दिवाळीच्या सणानिमित्त महागणपती मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीनं यंदा दहा हजार प्रेफरन्स शेअर धारक सभासदांना दिवाळीचा फराळ आणि पैठणीची साडी देऊन सण साजरा केला. हा उपक्रम संस्थेचे संस्थापक आणि चेअरमन श्री विकास बेंगडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या उपक्रमाची वैशिष्ट्य म्हणजे पुरुष सभासद चार किलो पारंपरिक फराळ, आठ प्रकारचे पदार्थ, महिला सभासद आकर्षक मुनिया येवला पैठणी साडी, तसेच प्रेफरन्स शेअर्सचे फायदे म्हणजे दहा हजार रुपयांचे शेअर्स, पंधरा टक्के खात्रीशीर लाभांश, दिवाळीत भेटवस्तू, उन्हाळ्यामध्ये रत्नागिरी हापूस आंब्याची पेटी, अपघाती मृत्यू विमा तब्बल पाच लाख रुपये, यासोबतच वैद्यकीय अनुदान दहा हजार रुपये, आर्थिक साक्षरता शिबिरांचा लाभ आणि वितरण व तसेच वितरण आणि शाखा महाराष्ट्र तसेच कर्नाटकातील बावीस शाखा प्रमुख. या प्रमुख शाखांमध्ये मोशी, भोसरी, चिंचवड, चिखली, आळंदी, चाकण, राजगुरुनगर, नारायणगाव, जुन्नर, ओतूर, कोतुळ, आळेफाटा, संविंदणे, कवठे येमाई, निघोज, शिवणे, बारामती, शिक्रापूर, निगडी, सातारा, मसूर इत्यादी विविध वितरण फक्त तीन दिवसामध्ये पूर्ण आयोजन आणि योगदान. नियोजन C E O Samadhan Sanke, B B P group C E O Chandrashekhar Deshmukh, event व्यवस्थापक उदय पाठक, प्रशांत वैले, ऑपरेशन मॅनेजर रवींद्र हगवणे, अर्जुन दुधवडे, तसेच I T विभाग राम बल्लाळ, शुभम देवके, एच आर व्यवस्थापक स्वाती कुराडे, सर्व शाखा व्यवस्थापक आणि कर्मचारी यांनी उत्साहाने यामध्ये सहभाग घेतला. सांगता समारंभ हा मुख्य कार्यालय मोशी येथे झालेल्या सांगता समारंभामध्ये श्री विकास बेंगडे पाटील, उपाध्यक्ष श्री राजेंद्र हुले आणि सौ नीलम बेंगडे पाटील यांनी सभासद आणि कर्मचारी वर्गाला दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. महागणपती मल्टीस्टेटमध्ये फक्त आर्थिक व्यवहारच नाही तर हा एक परिवार आहे. प्रत्येक सभासदाच्या घरामध्ये दिवाळीचा सण आनंदाने साजरा व्हावा असं चेअरमन विकास बेंगडे पाटील यांनी यावेळी सांगितलं. तसेच संस्थेच्या प्रमुख लाभांशाचा सारांश हा पंधरा टक्के खात्रीशीर लाभांश, पाच लाख रुपयांचा अपघाती विमा, दहा हजार रुपयांचं वैद्यकीय अनुदान आणि आर्थिक साक्षरता शिबिर यामध्ये मुख्य फोटो आणि इव्हेंट फोटो जागा, मुख्य कार्यालय मोशी येथे वितरण समारंभाचा फोटो आणि सभासदांच्या आनंदाचं दृश्य हा प्रसंग पार पडला. Uttam Taware, Zoom on news, Ambegaon.